हां, सांगितलं होतं तुम्ही मागणी, तुम्ही 100% म्हणला होता. तरी मी ते सांगून टाकलं की पुढं मांडतो आणि 1 तारखेला ज्यावेळेस मॅडम येणार ते काय असेल ते चर्चा होईलच ना.
आता सर, आम्ही 1 तारीख नाही तर 5 तारखेपर्यंत थांबायला तयार आहोत. म्हणजे आम्ही 5 तारखेपर्यंत सगळे थांबूया. त्यानंतर आम्हाला म्हणजे आमचे पगार मिळवण्यासाठी जे काही पावलं उचलावं लागतील, म्हणजे आंदोलन असेल, जे न्याय दृष्टीने आहे ते सगळे पावलं आम्ही उचलणार. तसं आम्ही ठराव पण आज घेतलेले आहेत. आज तुम्हाला एक द्यायचं निवेदन म्हणून आम्ही पगार मागणीचा अर्ज देतोय आणि त्याचे जे ठरावाचे प्रयत्न ते पण आम्ही तुम्हाला देऊ. पण मला असं वाटतं की मॅनेजमेंटने असेल, अधिकाऱ्यांनी असेल, अधिकाऱ्यांना माहिती आहे की कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत खूप सहकार्य मकायला केलं आणि आपण अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून काम केलंय. सगळ्यांना आपण ओळखतो, सगळे इथलेच आहे. तर पुढं आत्ता ही गरज आहे त्या कर्मचाऱ्यांची की त्यांना त्याचं वेतन मिळावं. त्यांनी वेतनासाठीच काम केलंय, ते काही कुठली वेगळी मागणी करत नाहीयेत. आणि आज जर प्रशासनाकडे पैसे उपलब्ध आहेत तर त्यांनी त्यांचे ते देऊन टाकावेत आणि आपला कारखाना चालू करण्याला सगळे सहमत आहेत. सगळ्यांची पॉझिटिव्ह भावना आहे, कुणीही कारखान्याच्या हिताच्या विरोधात नाहीये. परंतु पोटात काय नसेल तर तो कुणीच काय करू शकत नाही. त्याचा विचार मॅनेजमेंटनी करावा, अधिकाऱ्यांनी पण तसं वरती सुचवावं, ही आमची विनंती. आणि आत्ता एक प्रातिनिधिक म्हणून आम्ही एक लेटर आपण आपल्याला देतो किंवा मागणी पत्र म्हणून तर देऊन टाका. मला वाटतं असं घेऊया सर. या की.